साताऱ्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामधील डॉक्टर महिलेने सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली. या प्रकरणातील आरोपींना कठोर शासन होऊन SIT नेमण्यात यावी. त्याचबरोबर SITमध्ये वरिष्ठ महिला IPS अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. माजी न्यायमूर्ती यांच्या विशेष पथकाखाली या संपूर्ण घटनेची चौकशी करण्यात यावी. या मागणीसाठी आज वडवणी शहरामध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि याच मोर्चाचं रूपांतर जे आहे ते रस्ता रोको आंदोलनामध्ये झालेलं आहे. या पद्धतीने गेल्या जवळपास 2 ते 3 तासापासून संपूर्ण वडवणीकर जे आहे ते रस्त्यावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. हे संपूर्ण जे आहे ते प्रकरण डॉक्टर महिलेला आत्महत्या झाली, त्या आत्महत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शासन व्हावे मागणीसाठी माझ्यासोबत आंदोलक आहेत. काय मागणी घेऊन तुम्ही आज रस्त्यावर बसलात?
मुळामध्ये हे जे दुर्दैवी प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी SITची घोषणा केलेली आहे. अशा घोषणा मुख्यमंत्री खूप करतात, विधानसभेतही घोषणा करतात, त्याची अंमलबजावणी करत नाहीत. आजपर्यंत किती दिवस झाले या प्रकरणाला? मला वाटतं घटना 23 तारखेची आहे, आज 28 तारीख आहे, 5 दिवस झाले तुम्ही घोषणा करताय, कोणत्याही अधिकाऱ्याची नेमणूक आपण केलेली नाही, तपास SIT मार्फत चालू नाही. जे काही त्या ठिकाणी प्रकरण आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे लूपहोल्स सुटले जाऊ शकतात, डॉक्टरांची डायरी उपलब्ध नाही, अनेक प्रकारे प्रसारमाध्यमांमधून आपली आपली बाजू मांडून हा प्रकरण डायल्यूट करण्याचा प्रयत्न. त्यामुळे SITची
मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिली.
मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिली आहे, ते मुख्यमंत्री नसून क्लीन चिट देणारे न्यायाधीशच आहेत का काय असं वाटायला लागले. ते अनेक प्रकरणात शेतकऱ्यांनी जरी आंदोलन केलं तर ते क्लीन चिट देतात. त्यामुळे दुसरी मागणी अशी आहे की कुटुंबाला अशी भीती आहे की ह्या प्रकरणाचा जो न्याय होईल तो साताऱ्यामध्ये न होता हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बीडला चालवलं जावं, त्यामुळे ते कुटुंबाला इथं जवळ आहे, ती मुख्य मागणी आहे.
आज बीडच्या वडवणीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात येतं आणि हेच रस्ता रोको आंदोलन जे आहे 2 तासापासून सुरू आहे. जे बीडचं प्रकरण आहे जे बीडमध्ये चालवलं गेलं पाहिजे अशी मागणी देखील फास्टट्रॅक कोर्टामध्ये बीडच्या चालवं, जेणेकरून आमचा सातारा येथील प्रशासनावरती आणि न्यायव्यवस्थेवरती विश्वास नसल्याचा देखील आता या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी म्हटलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, वडवणी, बीड.